OBC भटके विमुक्त विद्यार्थी जे आहेत त्यांचे अनेक प्रश्न आणि शैक्षणिक समस्या निर्माण झालेल्या आहेत. राज्य सरकारकडून त्यांच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत? आझाद मैदानावर हे विद्यार्थी आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि थेट ह्या विद्यार्थ्यांशी आपण या ठिकाणी Max Maharashtra वर बातचीत करणार आहोत. दादा, काय नाव आपलं? नेमक्या आपल्या समस्या काय? शिक्षणामध्ये येणारे नेमके अडथळे काय? काय सांगाल? काय परिस्थिती आहे सध्या शिक्षणाची?
नमस्कार, माझं नाव संदीप आखाडे. मी सध्या PhD करतो. PhDचा संशोधक विद्यार्थी आहे. OBC भटकेमुक्त समुदायातला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाने जे अन्यायकारक धोरणं आणलेले आहेत, म्हणजे mahajyoti, barti, sarthi नावाच्या तीन संस्था त्यांनी स्थापन केल्या होत्या. या तिन्ही संस्थांना स्वायत्त असा दर्जा दिला होता. संबंधित समुदायातल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठीची मदत असेल, संबंधित शिक्षणासाठीचा जो सपोर्ट असेल तो सपोर्ट ह्या संस्थेच्या माध्यमातून दिला जात होता. असंच जे उच्च शिक्षणात जे PhD करताय विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांसाठी fellowship दिली जाते. जी fellowship त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या शैक्षणिक साधनं आणि इतर गोष्टीसाठी मदत होऊ शकते. पण मात्र अन्यायकारक असा निर्णय काही अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे आणि त्यामध्ये फक्त ह्यावेळेस 200 जागा त्यांनी ठेवलेल्या आहेत. त्या 200 जागा आणि अर्जाची संख्या बघता आणि त्याच्यामध्ये जवळपास जाती बघता 410हून अधिक जाती आहेत आणि 52%हून अधिक लोकसंख्या आहे. त्यांच्यासाठी फक्त केवळ 200 अशा जागा ठेवलेल्या आहेत. तिन्ही संस्थांसाठी, barti असेल, sarthi असेल, mahajyoti असेल, केवळ 200 जागा अधिकाऱ्यांच्या मार्फत एक उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली आहे. या उच्चस्तरीय समितीने ह्या तिन्ही संस्थांचं सार्वभौमत्व काढून घेतलेलं आहे. त्यांना स्वायत्त जो दर्जा होता त्याच्यावर कंट्रोल आणलेला आहे आणि ह्या समितीच ह्या आमच्या याच्या शिक्षणामध्ये अडथळा निर्माण करत आहे. आणि केवळ 200 जागा घेऊन कशा प्रकारे, म्हणजे 200 जागा म्हणजे भटकेमुक्तांचे जवळपास 404 अर्ज आहेत आणि OBC 936च्या आसपास अर्ज आहेत. हे कसं ह्यातून सामाजिक न्यायाचं जे तत्त्व आहे ते किती पत योग्यरित्या त्याला जस्टिस होऊ शकेल असा माझ्यापुढं प्रश्न आहे.
सरकारकडून नेमकी आत्ताच्या क्षणाला आपली मागणी काय? आपण आझाद मैदानावर या ठिकाणी आंदोलन आणि लढा उभारलेला आहे. किती विद्यार्थी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत Maharashtra तून, पुण्यातून, मुंबईमधून, काय सांगाल?
Maharashtra भरातून विद्यार्थी या आंदोलनात सहभागी आहेत. गेले अनेक दिवस आम्ही आझाद मैदानावर बसलेलो आहे. शासनाचा कुठलाही प्रतिनिधी किंवा शासनाचा कुठलाही अधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित झालेला नाही. आमच्या मागण्या अशा आहेत, त्यांनी या 200 जागा निवडण्यासाठी पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाला याची जबाबदारी दिली होती. सेट विभाग असक्षम ठरला आहे. 2 वेळा ह्या परीक्षेमध्ये घोटाळा झालेला आहे. पहिल्या वेळेस कॉपी पेस्ट पेपर आलेला आहे, दुसऱ्या वेळेस पेपरला तर सीलच नव्हता आहे असा पेपर आम्हाला आला होता. त्यामुळं आम्ही ती परीक्षा नाकारलेली आहे. आमचं म्हणणं असं आहे, शासनाने ह्या परीक्षा रद्द करून जे पात्र विद्यार्थी आहे, ज्या आधीच्या तुम्ही आधीचे ज्या निकषाप्रमाणे आधी छात्रवृत्ती देत होते ती त्वरित अदा करावी, ही आमची शासनाकडून अपेक्षा आहे.
अजूनही काही विद्यार्थी आपल्यासोबत Max Maharashtra वर जोडले, तर काय ताई सांगशील, कशा पद्धतीनं हा अन्यायकारक असा सर्व जो काही आता शैक्षणिक बाबतीमध्ये जे निकष आहेत त्याचं पालन होत नसल्याचा आरोप या ठिकाणी होतोय, त्याचा फटका कसा बसतोय एकूणच शिक्षण घेताना, शैक्षणिक प्रणालीमध्ये हा जो बदल झाला आहे त्याचं नुकसानकारक तुमच्यावर पडसाद कसे उमटतात?
माझं नाव तय्यबा अप्पासाहेब मुलानी. आम्ही गोरगरीब कुटुंबातून आलेले विद्यार्थी आहोत आणि आजपर्यंतचा जो खर्च होता तो आमच्या घरातल्यांनी घेतलेलाच आहे, परंतु PhD करत असताना जो येणारा खर्च आहे तो वास्ट आहे. त्यामध्ये केमिकल्सचा खर्च असेल, फील्डवर्कचा खर्च असेल, स्टेशनरीचा खर्च असेल, तो जो काही खर्च आहे तो खर्च जादा प्रमाणात होतो. आणि त्यामध्ये आता आम्हाला जेव्हा PhDला आम्ही ॲडमिशन घेतलं होतं, कारण मी स्वतः एक आमच्या मुस्लिम OBC समाजातून माझ्या घरातून एक पहिली विद्यार्थिनी आहे जी उच्च शिक्षणामध्ये आलेली आहे. आणि मला असं वाटलेलं की म्हणजे आम्हा सर्व विद्यार्थ्यांना गेल्या वर्षीपर्यंत सर्व mahajyoti, sarthi, barti यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना fellowship ही दिली जात होती, पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांना. पण आम्ही जेव्हा ॲप्लिकेशन केलं, सर्व झालं, त्यावेळेस आम्हाला सांगण्यात येतं की फक्त 200 विद्यार्थ्यांना fellowship दिली जाईल. आता 1382 जे विद्यार्थी आहेत ते महाज्योतीचे आहेत आणि त्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांमधून तुम्ही 200 विद्यार्थ्यांना जर fellowship देत असाल तर बाकीच्या विद्यार्थ्यांनी काय करावं? ते शिक्षणापासून पूर्णपणे वंचित राहणार आहे, कारण जो येणारा जो एवढा खर्च आहे ते खर्च एवढा करण्याची आमची कुवत नाही आहे आणि त्यासाठी आम्हाला शिक्षणापासून बाहेर पडावं लागेल. कारण आमचं ऑलरेडी 2 वर्ष झालं रजिस्ट्रेशन होऊन, तरीसुद्धा आम्हाला fellowship मिळालेली नाही आहे. 2 वेळा तुम्ही पेपर घेताय, गेल्या वर्षीपर्यंत कोणतीही एक्झाम घेतली जात नाही, यावर्षी तुम्ही एक्झाम लावताय, त्यामध्ये पहिला पेपर 2019चा आहे तसा कॉपी पेस्ट होतो आहे, दुसऱ्यांदा पेपर घेताय त्यामध्ये ए आणि बी वेगळा आणि सी आणि डी वेगळा करताय, त्या सी आणि डीला सील नाही आहे. त्यात पहिली सूचना लिहिली गेलेली आहे की जेव्हा तुम्ही पेपर सील नसलेली किंवा सील उघडली प्रश्नपत्रिका स्वीकारू नये. त्यामुळे कित्येक महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली नाही आहे आणि त्यामुळं ह्यातूनही कुठंतरी मुलं बाहेर पडणार आहेत. आणि आता आम्हाला सांगितलं जातं आहे की जेवढ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यामधून आम्ही लिस्ट काढलेली आहे आणि त्यामधून जे 200 निवडले जातील तेच क्वालिफाय होतील. मग बाकीच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? म्हणजे शिक्षण सोडून घरातच बसायचं आहे काय? मग ह्याचा शिकून काय फायदा होणार आहे? आणि ह्या महिला जर ह्यात पुढं येत असतील, कारण महाज्योतीमध्ये बघायला गेलात तर महिलांची संख्या ही पूर्णतः जादा आहे आणि महिला ह्या पूर्णपणे fellowship दिली जाईल आणि त्यातून पुढं येतील अशी कुठेतरी अपेक्षा होती, पण पूर्ण त्याचं काही होणार आहे असं वाटत नाही आहे. कारण आम्हाला नुसतं इग्नोर केलं जातं आहे, ह्या समितीकडून त्या समितीकडे दिलेलं आहे, त्या समितीकडून त्या समितीकडे हेच बोललं जातं आहे. आम्हाला fellowshipचं काही ABC A म्हणजे काय हे आता कळना झाले, कारण आम्ही सर्व विद्यार्थी नुसता इकडून तिकडं, तिकडून इकडं फिरत आहोत आणि शेवटी आम्ही आता कंटाळलेलो आहोत.
एकूणच विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत, सरकारकडून अपेक्षा आहेत, त्या आपण Max Maharashtra वर जाणून घेतोय. दादा, काय नाव तुझं, काय नेमकं हे प्रकरण आहे?
माझं नाव सद्दाम मुजावर. खरं तर sarthi, barti आणि mahajyoti या तिन्ही संस्था त्या प्रत्येक समाजाच्या शैक्षणिक विकासा करण्याकरिता स्थापन करण्यात आलेल्या होत्या. परंतु या संस्थांच्यावरती हायपॉवर समिती एक नेमण्यात आली आणि समान धोरणाच्या नावाखाली या सगळ्या समाजातल्या विद्यार्थ्यांच्यावरती अन्याय करण्याचं काम चालू आहे असा आमचा थेट या ठिकाणी आरोप आहे. कारण का की प्रत्येक समाजाला तुम्ही समान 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 न्याय, समान तत्व, समान धोरण या नावाखाली तुम्ही या समाजाची लोकसंख्या बघत नाही, तुम्ही या समाजाची सामाजिक परिस्थिती बघत नाही, आर्थिक परिस्थिती बघत नाही, शासकीय शैक्षणिक परिस्थिती तुम्ही या ठिकाणी बघत नाही आणि हे सगळे वेगळं असताना तुम्ही समान धोरण यांच्यावरती कसं अप्लाय करणार आहात हाच मुळातमध्ये एक मोठा प्रश्न आहे. खरं तर आपण जर बघितलं तर barti जी संस्था आहे त्या barti संस्थेच्या विद्यार्थ्यांना 2022मध्ये ज्या विद्यार्थ्यांचं अर्ज केलेले होते अशा विद्यार्थ्यांना fellowship दिलेलीच नाही आहे. 2021मध्ये mahajyoti आणि सारथीच्या विद्यार्थ्यांना दिली गेली, 2022मध्ये mahajyoti आणि सारथीच्या विद्यार्थ्यांना दिली गेली, परंतु 2022च्या बार्टीच्या विद्यार्थ्यांना fellowshipच दिली गेलेली नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही समान धोरण कसं राबवणार आहात? या तिन्ही संस्थेचे जे अर्ज करण्याच्या तारखा आहेत ते वेगवेगळे आहेत. त्यामुळे barti संस्थेचा असू दे, सारथीचा असू दे, महाज्योतीचा असू दे, अशा सर्वांसाठी समान धोरण तुम्हाला केव्हा लागू करता येईल? जेव्हा तुमची अर्ज करण्याची वेळ जी आहे ती समान असेल. ज्यावेळी यांची सामाजिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती समान असेल तेव्हा तुम्ही समान धोरण पुढे आणू शकता. फक्त आणि फक्त राज्य सरकारचे पैसे वाचवण्याचं काम या समान धोरणाच्या नावाखाली होत आहे. पूर्वीच्या 2022च्या जाहिरातीमध्ये 1236 विद्यार्थ्यांना जर fellowship दिली जाते तर आता 200 विद्यार्थ्यांचा निकष तुम्ही कुठल्या तत्वांच्या आणि कुठल्या धोरणांच्या आधारे ठरवला हे त्या ठिकाणी Maharashtra तल्या संशोधक विद्यार्थ्यांना समजणं गरजेचं आहे की 200चा आकडा नेमकं कुठून आला हे त्या ठिकाणी राज्य सरकारनं कुठेही स्पष्ट केलेलं नाही. आज आमचे जर विद्यार्थी जर तुम्ही बघितले तर अनेक समुदायांच्यावरती विद्यार्थी अभ्यास करतात. भटके विमुक्त समुदायामधल्या काही छप्परबंद असेल किंवा नागपंथी असेल, डवरी गोसावी असेल किंवा मसनजोगी समाजातले विद्यार्थी त्या ठिकाणी येऊन अभ्यास करतायत. तर अशा समाजातल्या विद्यार्थ्यांना तुम्हाला अभ्यास करू द्यायचा नाही आहे का? ही पहिली दुसरी पिढी जी पुढे येऊ पाहते, अभ्यास करू पाहते, शिक्षणामध्ये आपला कुठेतरी ठसा उमटू पाहते, आपली सामाजिक शैक्षणिक परिस्थिती बदलू पाहते, अशा विद्यार्थ्यांची गळचेपी करण्याचं काम या समान धोरणाच्या नावाखाली ही हायपॉवर समिती जी आहे ती करण्याचं काम करते असा आमचा त्या ठिकाणी आरोप आहे.
एकूणच आपण बघतोय की OBC आणि भटके विमुक्त जे विद्यार्थी आहेत ते शैक्षणिक प्रवाहामध्ये या ठिकाणी सामील होण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत. मात्र sarthi, barti, mahajyoti यांसारख्या संस्थांकडून जी fellowship या ठिकाणी मिळायची त्या fellowshipमध्ये अन्यायकारक धोरण राज्य सरकारकडून अवलंबलं जातं आहे, राबवलं जातं आहे असा थेट आरोप या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. आणि एकूणच जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचा आंदोलनात्मक लढा जो आहे तो सुरूच राहील असं त्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. Max Maharashtra साठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.